काय सांगा?
आपणा सर्वांना माहित आहे, राजेश सावंत एक अतिशय चांगला कार्यकर्ता आहे. पदाधिकारी म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने काम त्याने भारतीय जनता पार्टीच्या वाढीच्या दृष्टिकोनातून केलं. मी आज माझा दौरा होता, गेल्या काही दिवसापासून सातत्याने त्याचा संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता. मी म्हटलं की मी आल्यानंतर तुला भेट देतो आणि मग चिपळूणमध्ये आमची भेट झाली. खरं तर तो फार अडचणीत आलाय. अडचणीत यासाठी आला की शेवटी एक वडील म्हणून त्यांनी काय करावं हे त्याला थोडंसं अडचणीत आलं. कारण त्याची मुलगी जी आहे, जिचं जी लग्न झाली आहे, ती कदाचित उद्धव ठाकरे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी लढणार आहे आणि त्यामुळे अशा वेळेला मी जर भारतीय जनता पार्टीमध्ये अध्यक्ष म्हणून जर राहणं हे मला योग्य वाटत नाही आणि कुठेतरी त्या प्रक्रियेमध्ये मी राहिलो तर कुठे अडचणी येत राहतील, लोक उगाचच चर्चा करतील. तर त्यांनी आणि मी दोघांनी त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि मग त्यांनीच असं सुचवलं की मी राजीनामा देऊ का. माझ्याकडे सुद्धा काही पर्याय नव्हता, कारण सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी तिथेच आम्ही थोडीशी चर्चा केली आणि मग त्यांनी सध्या राजीनामा माझ्याकडे पाठवलेला आहे. मीही वरिष्ठांशी सगळ्यांशी आम्ही सगळेजण एकत्र चर्चा करू, काय करायला पाहिजे काय नाही त्याचा निर्णय घेऊ.
सर, दहा तारखे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.